भारतीय परंपरेत सणांचे मोठे महत्त्व आहे. सध्या सणांचा हंगामच सुरू आहे. सर्वांना नवरात्रीचे वेध लागले आहेत. नवरात्री हा देवी दुर्गाला समर्पित एक शुभ हिंदू सण आहे. गाव बदलले की परंपरा बदलते. प्रत्येक ठिकाणी त्याच्या कुळाचाराप्रमाणे, कुळधर्माप्रमाणे घटस्थापना केली जाते. प्रत्येक घरातच घटस्थापना होते असे नाही. काही ठिकाणी शहरात राहणाऱ्या कुटुंबातील काही सदस्य गावी राहतात, त्यामुळे तिकडेच घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी भाविक जशी जमेल तशी सेवा, उपासना, भक्ती करतात. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी सुद्धा अखंड दिवा लावावा, कारण आपल्या घरामध्ये या 9 दिवसात आई भवानीचा वास असतो. तुम्हाला जर शक्य असेल तर या 9 दिवसात अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. हा दिवा कधी, कुठे, कसा लावायचा आणि नवरात्रीबद्दलचे माहितीचे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आज मी तुम्हाला नवरात्रीमध्ये ज्यांच्या घरी घटस्थापना केली जाते, अखंड दिवा तेवत ठेवला जातो त्यांनी, किंवा ज्यांच्याकडे घटस्थापना केली जात नाही आणि अखंड दिवाही तेवत ठेवला जात नाही त्यांनी सुद्धा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हे काम आवर्जून करायचं आहे. कारण आपल्याकडे पाहुणे जरी यायचे म्हटलं तरी सुद्धा आपण तयारी करतो. घर स्वच्छ करायचं, किराणा मालाची यादी करायची, भाजीपाला या सर्व गोष्टी अगदी प्रामुख्याने पाहिले जातात आणि तयारी सुरू केली जाते. मग नवरात्रोत्सव तर आई भवानीचा जागर करण्याचा, तिची भक्ती करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. या उत्सवाला सुरुवात करायची म्हटलं की पहिल्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हे काम करायलाच पाहिजे. अगदी साधे सोपे वाटणारे पण अत्यंत प्रभावशाली हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नक्कीच धनधान्याची भरभराट होईल आणि आई भगवतीच्या आशीर्वादाने वर्षभर कशाचीच कमतरता राहणार नाही. अर्थातच कष्टाला पर्याय नाही. कष्ट करून कमवलेली लक्ष्मी योग्यप्रमाणे योग्य खर्च करून त्याचा योग्य वापर करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे काम प्रत्येक घरात झालेच पाहिजे. सर्वात पहिले की तुमचे घर जे आहे ते अगदी स्वच्छ करून घ्यावे. आता दसरा सगळ्यांनीच काढला असेल, सगळ्यांनी आपले कपडे, भांडे सगळे याच कामात सध्या बिझी असतील सर्व माझ्या मैत्रिणी. तर घरातले जाळे जळमटे काढून घ्यायचे, लादी पुसून घ्यायचे, घर अगदी स्वच्छ लखलखीत करून घ्यायचं आहे. दसरा सर्वांनी काढला असेल, त्यामुळे राहिलेली कामे ही राहिलेली आता या 1-2 दिवसामध्ये तुम्ही करून घ्या. आणि देवघर आता सर्वात पहिले तुम्हाला सांगते की आपण घर तर स्वच्छ केले, त्याचप्रमाणे तुम्हाला देवघर पण खालून आणि वरतून सर्व स्वच्छ करून घ्यायचे. ज्यांचे देवघर लहान आहे, ज्यांना उचलता येते, स्वच्छ करता येते, त्यांनी ते काढून घ्यावे. कधी कधी आपण वरतून तर पुसतो पण खालच्या बाजूला जाळे लागलेले असतात, खाली घाण साठलेली असते, तर ते तुम्ही सगळंच बाजूला काढा जर सरकत असेल तर. आणि जर मोठे असेल तर तुम्ही ज्या प्रकारे त्याला स्वच्छ करता त्या प्रकारे अगदी स्वच्छ सुंदर करून घ्या. त्याला तुम्ही काही तोरण वगैरे लावले असतील, काही माळा लावल्या असतील, ते तुम्ही सर्व काढा.
आता कधी कधी कसं होतं, आपण सर्व स्वच्छता करतो पण अगदी छोटे छोटे काम राहून जातात. देवघरातली सर्व देव स्वच्छ करून घ्या. ताट, तांबण, तुमचे कलश असेल तो, दिवे, घंटा, तोरण असेल तर, आणि बसण्याचं तुमचं आसन जे दररोज असेल ते, काही ग्रंथ असतात आपले ते आपण त्याला गुंडाळून आपण ब्लाऊज पीसमध्ये कपड्यामध्ये जे ठेवलेले असते ते कपडे असतात, हे सर्व तुम्हाला काढायचे आणि सर्व अगदी स्वच्छ करून घ्यायचे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला आदल्या दिवशी ते सगळे तुम्हाला स्वच्छता करून घ्यायची. आता धूप, निरांजन, फुले घ्या, कापूर घ्या आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पहिल्या दिवशी कोणत्याच गोष्टीची कमी पडू देऊ नका. अगदी छोटे छोटे साहित्य, आपल्या घरामध्ये धूप असतं, निरांजन, फुले आणा थोडेसे, कापूर घ्या आणि पूजेला या सर्व साहित्यांचा वापर करून तुम्हाला त्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ही अशी छान तुम्हाला पूजा करायची आहे. आता दुसरं काम सर्वांनी करायचं आहे ते म्हणजे आपला मुख्य दरवाजा आतून बाहेरून अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुम्ही ओला कपडा घ्या, त्याने तुम्हाला आतून बाहेरून दरवाजा अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता कधी कधी कसं होतं, आपण दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावलेलं असतं, ते पानं सर्व वाळून जातात, तर हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्याच्यामुळे कधीही तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण जर लावलं असेल तर ते 2-3 दिवस झाले आणि ते वाळून गेले, पान असे वाकडे तिकडे झाले तर ते अजिबात तुम्ही दरवाजावर ठेवू नका. असं जर तुमच्या दरवाजावरती तोरण असेल तर ते तुम्ही काढून टाका. आणि तुम्ही जर दुसरं मण्यांचं वगैरे जे आर्टिफिशियल आपण तोरण वापरतो ते लावलं असेल तर तेही घाण त्याच्यावरती साठत राहते हळूवार, तर ते तुम्ही काढून तेही अगदी स्वच्छ करून या दिवशी तुम्हाला ते स्वच्छ करून तुमच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आणि आपला जो मेन डोर आहे, लाकडी दरवाजा आहे, त्याच्या बाजूला आपण लोखंडी दरवाजा पण खूप ठिकाणी असतं, तर त्याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही, त्यालाही आतून बाहेरून अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला ओल्या कपड्याने पुसून झाल्यानंतर मुख्य दरवाजा थोडासा वाळल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला सर्वात पहिले उद्या काम करायचं आहे ते म्हणजे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तर स्वस्तिक चिन्ह जे आहे तर अगदी व्यवस्थित तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे चार चार स्वस्तिक चिन्ह जे आहे ते त्याचे दोन दोन रेषा, म्हणजे दोन्ही बाजूला स्वस्तिक चिन्ह काढून इकडच्या बाजूला आणि लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजूला तुम्हाला दोन दोन रेषा आणि त्याच्या स्वस्तिक चिन्हाच्या मध्ये 4 ठिपके आणि वरती 5 ठिपके, अशाच प्रकारे तुम्हाला स्वस्तिक चिन्हाची आकृती काढायची. कारण स्वस्तिक चिन्ह जे आहे ते चारी बाजूने त्याची शुभ आणि मंगल ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता असते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात स्वस्तिक चिन्ह काढूनच केली जाते आणि स्वस्तिक चिन्ह मांगल्याचे, सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हळदीने काढा, कुंकुवाने काढा किंवा हळदी कुंकू मिक्स करून सुद्धा तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता. या हळदी कुंकुवामध्ये तुम्ही गंगाजल, गोमूत्र तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर स्वच्छ पिण्याच्या पाण्याने तुम्ही मिक्स करून घ्या आणि त्याच्याद्वारे तुम्ही स्वस्तिक चिन्ह तुमच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जो किचनमध्ये ओटा असतो तेही या दिवशी स्वच्छ करा. त्याच्यावर फोडणीचे वगैरे डाग उडलेले असतात, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, तेही तुम्ही अगदी स्वच्छ करून तिथेही सुंदर स्वस्तिक तुम्हाला अगदी व्यवस्थित आकृती तुम्हाला काढायची. याच्याबरोबरच उंबरठ्यावर तुम्हाला रांगोळीने लक्ष्मीचे पावले काढायचे. आता चिकटवलेले लक्ष्मीचे पावले असतातच, तेही पुसून घ्या. त्याच्यावरती कधी कधी घाण साठलेली असते, तेही सुंदर पुसून घ्या. त्याच्यावरही हळदी कुंकू वाहा, पण त्याच्यासोबत तुम्हाला रांगोळीने दोन्ही बाजूला दोन दोन लक्ष्मीचे पावले काढा पांढऱ्या रांगोळीने आणि त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायला विसरू नका. आता हे काम तर तुम्हाला दररोजच करायचे, पण काही कामानिमित्त बाहेर पडत असलेल्या माझ्या मैत्रिणींना हे दररोज जमत नसेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे काम तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता त्याच सोबत तुम्हाला ताज्या आंब्याच्या पानांचं तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती लावायचं. अगदी फार मोठं तुम्हाला शक्य नाही झाले, फुले नसतील तर तुम्ही फक्त 11 पानं घ्या आणि त्याला दोऱ्यामध्ये ओवून त्याचे तोरण तुम्हाला मुख्य दरवाजे लावायचं आहे. तर आता हे पहा, आई भवानीच्या आगमनाची सुरुवात, नवरात्रोत्सवाची सुरुवात अशी करा. पहा, तुमच्या घरामध्ये देवीच्या कृपेने, तिच्या आशीर्वादाने मनातली इच्छा पूर्ण होण्यास, घरात सुख समाधान समृद्धी राहण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.